साहेब, विद्यार्थ्यांसाठी आपण थोड्या अटी शिथिल कराव्यात आणि निश्चितपणानं आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे की न्याय मिळावा.
अपेक्षा आहे तुमची.
धन्यवाद. अडचण येत नसायची, परंतु कॅप राऊंडला जर आपल्याकडे व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट नसेल तर निश्चितपणानं ते ॲडमिशन कॅन्सल केलं जातं.
भारतीय जनता पार्टी
हा सर्वात मोठा धोका आहे आणि हा मात्र तुम्हाला प्रश्न सोडवावा लागेल विद्यार्थ्यांचा प्रश्न.
6 महिन्याची विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवेशाची 6 महिन्याची मुदतवाढ मिळावी अशी आमची आपणाला विनंती आहे निवेदनाद्वारे.
आमची विनंती आहे तुम्हाला.
आणि मॅडमला तेवढं शाळेच्या मुलांसंदर्भात आलेत का नाही ते का पण ते अर्जंट तेवढं द्यायला सांगा.
विद्यार्थ्यांच्या बाबतीत शिथिलताच पाहिजे सर.
काल यशवनगर शाळेतल्या एका विद्यार्थ्याचं नुकसान
हा मस्कर मॅडम.
मेस्कर मॅडम, हा मेस्कर मॅडम.
झालं. ते आता फोन आता त्यांनीच आम्हाला पाठवलं.
जिल्ह्याच्या वतीने सर सत्कार स्वीकार.
मराठा समाजाला एकही जात पडताळणी झालेली नाही. जी जी मुदत आहे त्या मुदतीमध्ये जात पडताळणी केली जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे 2025चे शैक्षणिक प्रवेश जे आहेत ते रखडलेले आहेत. त्यामुळे या जात पडताळणीमुळे अनेकांच्या नोकरी पण गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे मंत्री महोदयांना आमची विनंती आहे अखंड मराठा समाज माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं की तात्काळ जात पडताळणी व्हावी. हा कदम पाटील सर तर इतका त्रास देत आहेत मराठा समाजाला, प्रचंड त्रास देत आहेत.
अजून एक प्रश्न आहे सर, आता कॅप राऊंड जो आहे त्या कॅप राऊंडला फक्त आता चेक केलं जातं व्हॅलिडिटी.
हां, विषय काय माहित आहे का, जात
माळशिरस तालुक्यातील
पडताळणीला ज्यावेळेस दाखल करतो आपण त्यावेळेस तिथले कदम पाटील आणि
सामाजिक न्यायमंत्री जी श्री संजयजी शिरसाट.